गेल्या काही वर्षापासून घोडबंदरवासियांना मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा त्रास होतो आहे. या वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी अनेक वेळा आंदोलन केले, मात्र आज संध्याकाळच्या वेळेस घोडबंदरवासी आणि सामाजिक कार्यकर्ते अजय जय जय असलेले विरोधक सर्व आता एकवटले आहेत आणि या ठिकाणी हातात मशाल यात्रा घेऊन थेट थेट आता कासारड वडवली ते वाघबीळ या ठिकाणी काढत आहे लॉंग मार्च. पाहायला गेलं तर गेल्या अनेक वर्षापासून या घोडबंदरवासियांचा सर्व्हिस रोड असेल, या मेट्रोची कामं असेल, या सर्व मोठ्या प्रमाणात जे त्या अर्धवट कामं झाल्यामुळे वाहतूक कोंडीचा फटका सकाळ संध्याकाळ पीक आवर्स कामावरती जाणाऱ्या लोकांना होत असतो. त्यामुळे आज हातात मशाल मार्च करत प्रशासन असेल, महापालिका असेल, ते वाहतूक विभागाच्या विरोधात हा पूर्णतः आक्रोश यांच्यामध्ये दिसून येतो. पाहायला गेलं तर गेल्या अनेक वर्षापासून अनेक तक्रारी देखील केल्या होत्या, मात्र पाहायला गेलं तर सर्व्हिस रोड असेल, या ठिकाणचा मेट्रोचा रस्ता असेल, याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा फटका या सर्वसामान्य नागरिकांना बसत आहेत. आपल्यासोबत विरोधकांपैकी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी नगरसेवक नरेश मनेरा देखील जोडले गेले. मनेराजी, तुम्ही देखील पत्रव्यवहार केला, अनेक वेळा सर्व्हिस रोड असेल या मेट्रो असेल, अजून देखील वाहतूक कोंडी दूर होत नाहीये. जड अवजड वाहने रोज रात्री या ठिकाणी येत असतात, मात्र नियम कुठेतरी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने होताना दिसत नाही का? नियमाची पायमल्ली होते का?
निय नियोजन शून्य कारभार चालू आहे. आम्ही मी गेल्या तीन वर्षापासून पत्रव्यवहार करतो का सर्व्हिस रोड तुम्ही म मर्जर जो मर्जर करता तो चुकीचा करता. ते जर बघा तुम्ही दोन वर्षापूर्वी एवढी वाहतूक कोंडी होत नव्हती. हे सर्व्हिस रोड मर्जर करायला घेतल्यापासूनच जास्त ट्रॅफिक कोंडी झालेली आहे, कारण क सगळीकडे खोदून ठेवलेले, सगळीकडे कामं गेले. आणि हा जर सर्व्हिस रोड पूर्ण जर झाला तर तुम्हाला सांगतो या घोडबंदर रोडला पाच पटीने ट्रॅफिक ॲक्सिडेंट होईल.
मात्र राज्याला दोन मंत्री लाभलेले आहेत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक देखील असेल, त्यांचा ओवळा माजिवडा मतदारसंघ आहे, तसंच उपमुख्यमंत्री eknath Shinde. आत्ताच काही दिवसापूर्वी मेट्रोचं जे आहे ते ट्रायल रन झाली होती, वाहतूक कोंडी लवकरात लवकर दूर होईल मेट्रोमुळे असं देखील बोललं जातं. का वाटतं येणाऱ्या काळात दूर कधी होणार, प्रशासन कधी जागं होईल?
नाही नाही, हे प्रताप सरनाईक साहेबांच्या हट्टापायी हे सगळं सर्व्हिस रोडचं मर्जर चालू आहे. एम एम आर डीच्या इंजिनियर लोकांशी माझं बोलणं झालेलं आहे, ते ते त्यांचं पण म्हणणं आहे का हे जे होतं आहे हे चुकीचं होतं आहे, कळलं का? त्यांना पण माहिती आहे का हे सर्व्हिस रोड असलाच पाहिजे. हां, आणि आम्ही तर तू मी तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो का जो प हा सर्व्हिस रोड आम्ही पहिला जसा होता नऊ मीटरचा तसा केल्याशिवाय आम्ही तोपर्यंत गप्प बसणार नाही. याच्यासाठी काय करायला लागेल ते आम्ही करू.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षाचे देखील काही लोक आलेले आहेत. तुम्ही देखील अनेक वेळा या ठिकाणी रस्त्यावरती उतरून वाहतूक कोंडी दूर केली, का वाटतं मशाल मोर्चा निघाल्यामुळे येणाऱ्या काळात वाहतूक कोंडी दूर होईल का? आणि तुम्ही नेमकं खापर फोडतायत ते एकंदरीत वाहतूक विभागावरती फोडलं जातं, मात्र रस्त्यांवरती देखील अनेक समस्या आहेत, का वाटतं एकंदरीत याचा उपाययोजना कोणी करावी?
सगळ्यात साधारण गोष्ट सांगतो, सिंपल गोष्ट. आम्ही डी सी पी साहेबांना भेटलो, Pankaj Shirsat यांना, त्यांनी आम्हाला सांगितलं की इकडे मॅन पॉवर नाहीये. अरे इथे मॅन पॉवर नाही तो आमचा प्रश्न थोडी आहे, तो ऑथॉरिटीला सांगा ना. अरे मी ऑथॉरिटीला सांगून थकलो, मॅन पॉवर नाहीये असं थकलो. अरे पण तो आमचा प्रश्न आहे का? इकडे एका वर्षामध्ये बावीस मृत्यू गेलेत. मनेरे साहेबांनी स्वतः सात लेटर दिले, त्यांचं सुद्धा उत्तर दिलेलं आहे. कासारवडवली पोलीस स्टेशनला गेलो, तिकडे आम्हाला जबाब मिळाला नाही, प्रशासनाकडे जबाब मिळाला नाही. मग आम्हाला जबाब मिळणार कुठे? मी आज पक्ष म्हणून नाही तर मी इकडे आज नॉर्मल घोडबंदर रेसिडेंट म्हणून उतरलोय. मी कुठल्या पदावर असेल ते नंतर, पण आज मी घोडबंदरकरांसाठी इकडे जमलेलो आहे. ही जनता जी आज संतापलेली आहे ना, ती फक्त आणि फक्त त्या एका वर्षामध्ये बावीस मृत्यू झाले ना त्याच्यामुळे संतापलेली आहे. खड्ड्यांमुळे खड्ड्यांमुळे लोक मेलेत, पण तिकडे सांगतात काय आम्हाला? अरे आम्ही काय वेड आहोत का? आम्हाला माहिती नाही की तुम्ही काय करता ते. हा, हेल्मेटने हेल्मेटने मेली लोक सगळी, बावीसच्या बावीस लोक हेल्मेटने मेली. हा, ही ही कुठली वृत्ती झाली?
नक्कीच जो आक्रोश आहे या जनतेमध्ये आहे. अजून आपल्या हातात ज्या मशाली घेऊन हे चालत आहेत त्यांना देखील आपण विचारणार आहोत. आणि याच ठिकाणी संभाजी ब्रिगेड देखील या ठिकाणी अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहे चंद्रकांत पवारजी. पवारजी, तुम्ही या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व सामान्य लोकांच्या हितासाठी अनेक वेळा तुम्ही देखील आंदोलन केली. का वाटतं मशाल मोर्चा निघाल्याच्यानंतर पुढचं पाऊल का असणार आहे? जाग येणार का सरकार?
आज अनेक वर्ष आम्ही बघत आलेलो आहे की अनेक वर्ष इथे वाहतूक कोंडी होत आहे, वाहतूक कोंडी होते, पण शासन आणि प्रशासनाला इतके निवेदन देऊन आंदोलन करून सुद्धा शासन आणि प्रशासन आज तागात जागे झालेलं नाही. हे फक्त आज ही फक्त आज रॅली आहे. ते म्हणतात ना, हे तो झाकी आहे और तो बहुत कुछ बाकी आहे. त्याचं कारण असं आहे की आज फक्त आम्ही रॅली काढली, उद्याचा चक्का जाम केल्याशिवाय संभाजी राहणार नाही.
संभाजी ब्रिगेडने इथं इशारा दिलेला आहे, चक्का जाम झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र संगम डोंगरे आहेत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते, अनेक वेळा आंदोलनामध्ये सहभागी असतात, हातात मशाल पेटवलेली आहे. का वाटतं मशाल पेटवल्यानंतर तरी जाग येईल का सरकार?
नक्की. अहो बावीस लोक तब्बल मेले तो बावीसशे लोकांची वाट बघतात का? ही मशाल पेटवली आहे सामान्य नागरिकाला ट्रॅफिक मुक्त करण्यासाठी केलेलं आहे आणि शहराचं नियोजन करण्यासाठी या जो शहराचं नियोजन करण्यासाठी प्रशासन जाग येण्यासाठी हा मोर्चा काढलेला आहे आणि प्रशासनाने ऐकलं नाहीये. ही दगदगती मशाल आहे, ह्या ज्वालामध्ये प्रशासन अहंकार तो बुडला जाईल, कारण प्रशासन जो आहे नियोजन करत नाहीये. बघा आज ह्या घोडबंदरला दहा मिनिटाचं काम आहे, दहा मिनिटाच्या कामासाठी अहो लोकांना तीन तीनदा वाया जातो, लोकांच्या वेळेची किंमत नाही का? फक्त ह्या ठाणे महानगरपालिकेला अनाधिक बांधकाम करण्यामध्ये इंटरेस्ट आहे. कारण माझा आरोप प्रशासनाला आहे, कारण प्रशासन जे आहे अनाधिक बांधकाममध्ये व्यस्त आहे, कारण त्याच्यामध्ये पैसा आहे.
तुमचा आरोप कोणावरती आहे?
सामान्य माणूस मेला मेला तरी त्यांना काय फरक पडत नाही, त्यांना फक्त पैसे कुठं कुठं मिळत आहेत आणि आपला खिसा कसा भरतायत यांच्यात लक्ष आहे. म्हणून आज घोडबंदरवासी वाहिनी आहे जो आज मशाल मोर्चा काढलेला आहे आणि आम्ही पण त्यांना समर्थन केलेलं आहे की नागरिकांचा जो रोष आहे आणि नागरिकांवर त्रास आहे तो कुठे कमी व्हावा. धन्यवाद.
नक्कीच महिला देखील सामील आहेत. या महिला ज्या आहेत ते घोडबंदरला जातात आणि मनसे पक्षाच्या पदाधिकारी आहेत.
का वाटतं ताई, मशाल पेटवलेली आहे, का वाटतं येणाऱ्या काळात?
कारण लोक आता खूपच कंटाळले आहे. तुम्ही बघताय, सामान्य महिला कुठल्याही पॉलिटिकल पार्टीमध्ये नाही आहे, पण आज ते रस्त्यावर उतरले आहे, कारण त्यांच्या घरातल्यांचा जीव धोक्यात आहे. वर्षभरात बावीस मृत्यू झालेला आहे. पंचवीस ते सव्वीस वर्षाचे तरुण आहे.
जबाबदार कोण आहे? तुम्ही जबाबदार
जबाबदार भ्रष्टाचारी राजकारणी आहे, प्रशासन आहे. कारण घोडबंदर रोड एवढा बनवलाय, जर प्रगती होते तर रोड पण व्यवस्थित व्हायला पाहिजे ना. लोकांचे जीव का जात आहेत? भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे, वाहतूक सुरळीत झाली पाहिजे आणि त्यासाठी ट्रॅफिक बघा, लोक तीन तीन चार चार तास होतात आणि ॲम्ब्युलन्सला जायला पण जागा नसते.
नक्कीच ॲम्ब्युलन्सचा विषय काढलेला आहे.
आज.
अजय जयाजी, तुमच्या नेतृत्वात हा मोर्चा निघाला आहे. एक या अगोदर देखील तुम्ही वाहतूक विभागाच्या बाहेर आंदोलन केलं होतं प्रशासनाला जाग आणण्यासाठी, टोईंगसाठी. कुठंतरी आता मोर्चाकडून वेठीस धरतात का? ॲम्ब्युलन्स देखील अनेक अडकले आहेत, त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर हा रोष पण आहे, दुसरीकडे मशाल मोर्चा देखील.
म- हे बघा, आज कुठलाही ट्रॅफिक आम्ही मॅ प्रॉपर ट्रॅफिक मॅनेजमेंट करतोय, कुठलाही ॲम्ब्युलन्स इथे अडक अडकू देत नाही आहे आम्ही. आणि ट्रॅफिक पोलिसांना फक्त भ्रष्टाचारमध्ये जास्त व्यस्त आहेत ते, ट्रॅफिक मॅनेजमेंट नाही आहे त्यांचं. आणि प्रत्येक ठिकाणी बघू शकता, घोडबंदरमध्ये एकही जागा क्लिअर ठेवलेली नाही आहे. म्हणजे आम्हाला जर ही मोर्चा काढायची असेल तर त्यांनी तसं जागा दा- आम्हाला दाखवावं की कुठून आम्ही हे मोर्चा काढू शकतो.
सर्व्हिस रोड पण आहेत.
कुठे आहे? स- सगळे खोदून ठेवलेले आहेत रस्ता पण, मध्ये रस्ते पण खोदून ठेवलेले आहेत, सर्व्हिस रोड पण तोडून ठेवलेले आहेत आणि एकही ठिकाणी प्रॉपर मॅनेजमेंट केलेले नाही आहे, बॅरिकेडिंग्स नाही आहे, कपडे बांधून ठेवलेले आहेत. असे बॅरिकेडिंग्स कुठल्या देशामध्ये होतो?
वाहतूक विभाग, प्रशासन, P W D, M S R D C, M M R D यांच्या वरती यांच्या यांच्या वरती जो कारभार सोपवतात, मात्र पाहायला गेलं तर त्यांचं म्हणणं आहे की वाहतूक कोंडी म्हणजे एकमेकांवरती हे एकमेकांवरतीच सांगतात की तुम्ही तुमचं काम करा.
बघा, प्रत्येक आता ट्रॅफिक पोलिसांनी जर समजा एन ओ सी देताना प्रत्येक कामं प्रॉपर वेमध्ये होत आहेत का, बॅरिकेडिंग करतायत का, तसं एन ओ सी दिलं पाहिजे ना. तर ट्रॅफिक पोलिसांनी जर त्यांनी प्रॉपर काम नाही केलं तर त्यांना एन ओ सी देऊ नका, कामं बंद करा. त्यांचे कामं बंद होतील तर
खापर फोडण्याचं काम आहे का?
हो, फक्त त्यांना फक्त एकामेकाला, कारण ते पण सांगतील तुम्ही ट्रॅफिक मॅनेजमेंट करा, ते म- व्यस्त आहेत भ्रष्टाचारमध्ये, एका दोघेही भ्रष्टाचारी आहेत म्हणून त्या म्हणून एकामेकाला फक्त ते सांगतायत, लोकांना मूर्ख बनवतायत.
चालत राहा, थांबू नका कोणी, चालत राहा.
आता तर ट्रॅफिक डी सी पीनी असं म्हटलेलं आहे की लोकांनी गाडीच घेऊ नका, तुम्ही फक्त गव्हर्नमेंटची गाडी जे काय आहे ते ट्रान्सपोर्ट वापरा म्हणून. आता ट्रान्सपोर्टची हालत बघू शकता, तीन तीन तास बस अडकतायत, कसे जाऊ शकतात ते?
त्यांनी नियम काढले होते अकरा ते रात्री अकरा ते सकाळी पहाटे सहा वाजेपर्यंत, त्याच्यानंतर
ते नियम सर एक सर नियम त्यांना सुद्धा विचारा, त्यांना माहीत नसेल. आज काढतात काहीतरी नवीन नियम, दोन दिवसानंतर ते विसरून जातात आणि नवीन नियम काढतात. त्यांना स्वतःला माहिती आहेत. एक आमच्या इकडचे एक मंत्री एक नियम काढतात, नंतर सी एम काहीतरी दुसरं नियम काढतात. आम्ही कन्फ्युज आहे की ते हा हेवी व्हेकल चालू आहे की बंद आहे, एकदा निर्णय घ्या काय आहे म्हणून.
मात्र गायमुख घाट जो आहे वारंवार जे आहे ते बनवला जातो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील त्याचा फटका बसतो सकाळी पिकावर आणि सायंकाळच्या वेळेस. काय वाटतं गायमुख घाटा संदर्भातले काही तुम्ही तक्रारी देखील केली?
हो, आम्ही खूप तक्रारी दिलेली आहे. जॉग्राफिकली ते घायमुख घाट ज्या पद्धतीने आहे तिथे ट्रक्सला जाताना खूप अडचण होतो, कारण ते फर्स्ट किंवा सेकंड गिअरमध्ये त्यांना वरती चढावं लागतं आणि तो एकदम घाट आहे. तर तिथे प्रॉपर इंडियन रोड काँग्रेसप्रमाणे त्याचं मॅनेजमेंट करायला पाहिजे होतं, तसं काही करत नाही आहे. वारंवार त्याच ठिकाणी खोदून परत कॉन्ट्रॅक्ट काढले जातात, एकच कंपनीला दोन दोनदा तीन तीनदा कामं दिले जातात. म्हणजे त्याचे काही म्हणजे कमीत कमी पाच वर्ष टिकले पाहिजेत, पाच पाच महिन्यात परत परत ते कामं चालू करतात तिथे.
तुमच्या हातात आता मशाल घेतलेली, पेटवली मशाल, पुढचं पाऊल कसं असणार आहे आज मशीन?
आज आज आम्ही मशाल घेऊन शांतीने लोकांना हे दाखवण्याकरता आम्ही रस्त्यावर उतरलो आहे की आम्ही आता जागरूक झालेलो आहे, की आम्ही आता रस्त्यावर उतरलो आहे. जर अशाच पद्धतीने गृहीत धरलं जाईल आम्हाला जर सामान्य नागरिकांना, तर आक्रोश अजून ॲग्रेसिव्ह होईल आणि पुढचा लोकच निर्णय घेतील काय करायचं.
नक्कीच घोडबंदर वासियांची देखील काही म्हणणं आहे, त्यांचे देखील मांडूया. एकंदरीत कशा प्रकारचा त्रास घोडबंदर वासियांना होतो वाहतूक कोंडी?
मी घोडबंदर रोडला राहतो, डोंगरीपाड्यामध्ये. आज कित्येक वर्ष झालं या मेट्रोचं जसं काम चालू झालेलं आहे तेव्हापासनं सर्व्हिस रोड खोदायला घेतले. बिल ह्या कॉन्ट्रॅक्टर लोक एम आर डी आणि हे मेट्रोच्या कामवाले जे आहेत काय, त्यांनी दोन्ही सर्व्हिस रोड खोदून ठेवलेले आहेत. आणि ट्रॅफिकला आता मी कर परवाच्या दिवशी फोन केला होता साहेबांना, सिनियर साहेबांना, राठोड साहेबांना, त्यांनी सांगितलं साहेब ट्रॅफिक लागली आहे. ते बोलले आमच्याकडे संख्याबळ नाही आहे.
वाहतूक कोंडीचा फटका बसतोय, संख्याबळ नाहीये, यांचं म्हणणं आहे संख्याबळ नाहीये, त्यामुळे नक्कीच कुठेतरी प्रशासनाने प्रशासनाने वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी मनुष्यबळ जे ते वाढवलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे.
हां, संख्याबळ नाही. आणि आणि दुसरी गोष्ट, वीस वीस ऐका, गाडी पकडल्यानंतर वीस वीस हजार रुपये, तीस हजार फाईन मारतात.
का वाटतं अशा पद्धतीने जे वाहतूक कोंडी होत असेल तर पुढचं पाऊल का असेल?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, मनुष्यबळ सुद्धा आहे त्यांच्याकडे, ट्रॅफिक वॉर्डन्स दिले गेलेले आहेत, परंतु आता ज्यांना पण आता मेट्रोचं काम चालू आहे, सर्व्हिस रोड मर्ज करायचं काम चालू आहे, त्यांच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे ट्रॅफिक मॅनेजमेंटचं काम त्यांनी करायचं आहे, त्यांनी प्रत्येक ठिकाणी वॉर्डन उभे करायचे आहेत. आता मला एक सांगा, इथं तुम्ही इथे काम चालू आहे, मला एक वॉर्डन दाखवा इकडे. आज इकडे लाईटची स्ट्रीट लाईट बंद केलेले आहेत, गे-, दीड वर्षापासून स्ट्रीट लाईट बंद आहेत. ह्याच्यावरती आम्ही मागणी केलेली आहे एम आर डी एच्या अधिकाऱ्यांना, ते फक्त एकामेकांवर ढकलतायत. का होत नाही आहे कामं, का होत नाही आहे? फक्त एवढंच याच्या मागचं
डी पी डी सीमध्ये अनेक वेळा बैठका झाल्या वाहतूक कोंडी संदर्भात, पावसाळा असेल, हिवाळा असेल या उन्हाळ्यामध्ये.
हे फक्त दाखवण्यासाठी मीटिंग होतात आणि ऑन पेपर दाखवत आहेत की आम्ही मीटिंग केलेत, परंतु याचा अंमलबजावणी कुठेच होत नाही आहेत. अंमलबजावणी झाल्या पाहिजे, तर अंमलबजावणी करायची नसेल तर अधिकाऱ्यांनी राजीनामे द्यावेत.
नक्कीच राजीनामे द्यावे असं आता बोललं जाते. पाहायला गेलं तर प्रत्येक हातात जे आहे ते पॅम्पलेट घेऊन या ठिकाणी लोक रस्त्यावरती उतरले. भाऊ, तुम्ही राहतात कुठे? घोडबंदरवरून तुम्हाला ठाणे स्टेशनला जायला किती वेळ?
घोडबंदरहून मी डेली विक्रोळीला जातो. विक्रोळीला जेव्हा निघतो तेव्हा ॲक्च्युली जे अंतर आहे फक्त दहा किलोमीटर, ज्याला मिनटं पंधरा मिनिट लागले पाहिजेत, पण त्याच्या जागी मला अर्धा ते पाऊण तास लागतो डेली जायला. आणि त्याच्यानंतर परत रि- संध्याकाळी येताना आम्ही बसची वाट बघतो, तर जवळपास पाऊण ते एक तास आम्हाला बस स्टॉपवर उभं राहावं लागतं बससाठी.
रांग दाखवू शकतो आपण, बसला जी रांग लागलेली आहे, त्यामुळे वाहतूक कोंडीचा फटका या ठिकाणी कामावरती जाण्यासाठी आणि कामावरून परतताना या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पाहू शकतात हा जो लॉंग मार्च जो आहे तो असाच जो कासारवडवली ते वाघबीळपर्यंत जात आहे आणि हातात मशाल पेटवत शासनाला जागे करण्यासाठी या ठिकाणी मशाल मोर्चा काढण्यात आलेला आहे. त्यामुळे वाहनधारकांना वाहतूक कोंडीचा फटका बसतो. दुसरीकडे र- घोडबंदरवरती अनेक जे आहेत ते अपघात झालेले आहे आणि अपघातामागे प्रशासन जबाबदार असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे या ठिकाणी अजय जया हे सामाजिक कार्यकर्त्यांच्या खाली अनेक संघटना असेल, या विरोधी पक्ष या ठिकाणी मैदानात उतरले, रस्त्यावरती उतरलेले आहेत. त्यामुळे अवजड वाहने बंद करा असा नारा या आंदोलकांकडून केला जातोय, दिला जातोय. त्यामुळे येणाऱ्या काळात आता मेट्रो कधी होणार, सर्व्हिस रोड हा मर्ज जो केलेला त्या संदर्भात नियोजन कधी केलं जाईल हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र सध्या तरी आंदोलकांच्या हातात मशाल पेटवून सरकारच्या वाहतूक विभागाच्या विरोधात हा मशाल यात्रा काढण्यात आलेली आहे. त्यामुळे आता वाहतूक विभाग असेल या प्रशासन असेल या संदर्भात कशा प्रकारचं पाऊल उचलते हे देखील आता पाहणं गरजेचं राहणार आहे. त्यामुळे या मशाल मोर्चामध्ये मशाल मोर्चामध्ये सामाजिक कार्यकर्ते अजय जयासह अनेक विरोधी पक्षनेते, सामाजिक संघटना हातात मशाल घेऊन प्रशासनाच्या विरोधात ह्या या मशाल यात्रामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात वाहतूक कोंडी वाहतूक कोंडी जी आहे ते या घोडबंदरकरांची कधी नाहीशी होईल हेच पाहणं गरजेचं राहणार आहे. कॅमेरामन मोहन दुबेसह Ganesh Surat, T V nine Marathi, Thane.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.